कर्जत ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई मध्य रेल्वे मार्गावरील नेरळ स्थानकाजवळ असणाऱ्या गेट क्रमांक एकवीस पाडा गेट हा रेल्वे प्रशासनाने दुरुस्तीच्या कामाकरिता दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ते दोन जून दोन हजार चोवीस पर्यंत बंद ठेवण्यात आलेला आहे. नेरळ बाजारपेठेत जाणारा हा मुख्य रस्ता असून दिवसभरात शेकडो वाहने या रस्त्याने वाहतूक करत असतात. हा गेट बंद असल्याकारणाने नागरिकांना नेरळ बाजारपेठेत जाण्यास अडचण निर्माण होते. नागरिकांना आपली वाहने गेट बाहेर ठेवून बाजारपेठेत जावं लागतंय. पर्यायी रस्ता नसल्याने नागरिकांना बोर्ले आंबिवली या रस्त्याने आंबिवली गेटमधून वाहतूक करावी लागते. तसेच पेशवाई मार्गाने दामत गेटमधून वाहतूक करावी लागते. मुख्य रस्ता बंद असल्याने या रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होतीये. या दोन्ही मार्गाने प्रवास करत असताना सुमारे दोन ते तीन किलोमीटर एवढे अंतर मोजावे लागत आहे. तसेच या दोन्ही मार्गाच्या रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाली असून पूर्ण रस्ता खड्डेमय झालेला आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. परिणामी नागरिकांना आपला जीव मुठीत धरून या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो आहे. गेट दुरुस्तीचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी नेरळ परिसरातील नागरिक करत आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.